प्रेम या दोन शब्दातच खूप मोठा अर्थ लपलाय. याच प्रेमाबद्दल आजच्या तरुणाईला काय वाटतंय हे जाणून घेण्यासाठी आमच्या टीमनं गाठलं बेलापूरमधलं DY Patil college. विषय प्रेमाचा, समोर सामचा कॅमेरा आणि बूम पाहिल्यानंतर सुरुवातीला विद्यार्थी चांगलेच गोंधळले, पण आमच्या प्रतिनिधीनं मनमोकळ्या गप्पांना सुरुवात करताच इथला माहोल बदलून गेला.
कुठे असतं? केलं नाहीस का आतापर्यंत?
नाही.
प्रेमाबद्दल काय वाटतं?
आतापर्यंत तर कधी लक्ष आयुष्यात कोण आलीच नाही.
14 फेब्रुवारीचा काही प्लॅन केलास तू?
नाही, मी सिंगल आहे तसा, मी सिंगल आहे तसा.
प्रेम केलंस आतापर्यंत कधी?
लय वेळा केलंय.
भाऊ, किती जणांसोबत केलं?
एक एक एक.
एका सोबतच केलं. बरं, खरंच किती आतापर्यंत किती गर्लफ्रेंड झाल्या?
माझ्याकडून की त्यांच्याकडून?
तुझ्याकडून.
काय सांगता येत नाही बा.
तर काय सांगशील, आता किती वेळा प्रेम केलंस?
मी केलं तर खूप वेळा, पण कधी सक्सेसफुल नाही झालं.
बरं, काय वाटतं तुला प्रेमाबद्दल?
प्रेमाबद्दल खूप वाटतं तरी खूप, पण कधी काय भेटलं नाही.
भेटलं नाही प्रेम?
नाही.
चला, मुलांना प्रेमाबद्दल काय वाटतंय ते तर कळालं, पण मुलींचं मत हवंच ना भाऊ.
काय वाटतं तुला प्रेमाबद्दल?
प्रेम असतं.
कुठे असतं? मैत्रीण, तुला काय वाटतं प्रेमाबद्दल?
प्रेम केलं तर ते शेवटपर्यंत निभवावं माणसाने.
आणखी आतापर्यंत तू किती वेळा प्रेम केलंस? मैत्रिणी, काय सांगशील प्रेमाबद्दल? अरे लाजू नको, अरे लाजू नको. काय वाटतं, प्रेम केलंयस आतापर्यंत कधी?
नाही.
बरं, तुला काय वाटतं नेमकं प्रेमी कन्सेप्ट काय?
फालतूगिरी आहे, टाइमपास आहे.
मैत्रिणी, काय वाटतं प्रेमाबद्दल, नेमकं काय वाटतं तुला?
प्रेम स्पीचलेस. प्रेम is धोका. टोटल.
बरं, आतापर्यंत किती वेळा धोका मिळालाय?
एक दोन वेळा हिने पण मला धोका दिलाय.
काय वाटतं तुला प्रेमाबद्दल?
प्रेम म्हणजे खूप वेगळं असतं.
वेगळं म्हणजे नेमकं कसं?
म्हणजे आता नॉर्मली आपण जी लाईफ जगतो त्याच्यापेक्षा खूप वेगळं. जेव्हा एखादा स्पेशल पर्सन आपल्या लाईफमध्ये येतो तेव्हा म्हणजे एक वेगळी फिलिंग असते.
आपको क्या लगता है प्यार के बारे में?
प्यार फीलिंग है और होनी चाहिए, हर किसी को लाइफ में होनी चाहिए.
ओके.
बरं, ही तरुण मंडळी इथवरच थांबली नाहीत, तर हातात बूम घेऊन याच विषयावर त्यांनी आमच्या प्रतिनिधीचाही इंटरव्ह्यू घेतला.
What do you feel about love?
आयुष्यात कोणी भेटलीच नाही मला आतापर्यंत.
का नाही भेटली?
आता कोणी असेल तर सांग ना मला.
प्रेमाबद्दल कॉलेज स्टुडंट्सच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यानंतर आमच्या टीमनं मोर्चा वळवला तो कॉलेजच्या प्राध्यापक वर्गाकडं.
मॅम, प्रेमाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
अहो, एवढं काय लाजताय, आम्ही आपलं सहजच विचारतोय. बरं, आम्ही या विषयावर कॉलेजच्या प्रिन्सिपलना बोलतं केलं तेव्हा खरं सांगायचं तर आमच्याच पोटात गोळा आला, पण आज ते चांगल्याच मूडमध्ये दिसले.
सर, काय वाटतं तुम्हाला प्रेमाबद्दल? 14 फेब्रुवारी येते, काय कन्सेप्ट आहे तुमच्या मनात प्रेमाबद्दल?
अरे, हे प्रेमच पूर्ण जग प्रेमावरच चाललेलं आहे.
सर, तुम्ही केलं की नाही आतापर्यंत कोणावर प्रेम केलंय की नाही?
प्रत्येकावर करतो मी.
मैत्रिणी होत्या की नाही तुमच्या?
मैत्रिणी हा विषय आता गॉन आहे. ते नाना पाटेकरांनी सांगितलं ना, आता ढासळलेल्या बुरुजांना लढाईची, जुन्या लढाईंची आठवण कशाला करून देतात तसं.
मस्त मस्त एकदम.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या उक्तीप्रमाणे प्रेम हे आईचं, वडिलांचं, शिक्षकांचं, भावाचं, बहिणीचं, पत्नीचं, मैत्रिणीचं आणि त्याचबरोबर सगळ्यात मोठं प्रेम असतं ते निसर्गाचं.
काय वाटतं तुम्हाला प्रेमाबद्दल?
प्रेम खरं तर करावं, कुणावर तरी प्रेम असावं आपलं.
सर, काय वाटतं तुम्हाला प्रेमाबद्दल?
हा, खूप काही वाटतं.
नेमकं काय वाटतं?
हा,
बरं, आतापर्यंत किती वेळा प्रेम केलंय?
एकदाच केलंय.
कोणासोबत?
हा, एकदा.
प्रेमाबद्दल नेमकं काय वाटतं तुम्हाला?
आजच्या यंग जनरेशनचं प्रेमाबद्दलच्या व्याख्या भरपूर काय आहेत, पण जर मला विचारशील तर प्रेम जे निस्वार्थीपणे केलं जातं आणि ज्याच्यामध्ये फक्त देणं समजतं, मग ते देशासाठी असू द्यात, आईबाबांसाठी असू द्यात, आपल्या शिक्षक वर्गासाठी असू द्यात किंवा समाजासाठी असू द्यात, हे सगळ्याच प्रेमाच्या व्याख्येत बसतात.
कॉलेज कॅम्पसमधल्या या धम्माल मस्तीनंतर आमच्या टीमनं उद्यानात जायचं ठरवलं, तर तिथंही काही कपल्स होतेच की.
अगदी तुमचं दोघांचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे?
लव्ह मॅरेज आहे.
बरं, मग नेमकं काय तेव्हा काय तुमच्या डोक्यात कल्पना होती? प्रेम नेमकं कसं प्रेम झालं तुमचं?
ॲक्च्युली <laughs> त्यांनी प्रपोज केला मला आणि मी हो म्हटली, कारण की ते खूप चांगले होते.
मी पण प्रेम केलं. एक जवळजवळ 16 वर्ष आमच्या प्रेमाला झाली. प्रेम करून आम्हाला लग्न झालं, लग्न होऊन आमची मुलं झाली. आज आम्हाला 2 मुलं आहेत. चांगला एकदम सुखी संसार चालू आहे आमचा, काही कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणून प्रेम करताना कुठलीही आट नसावी.
तर अशी आहे ही प्रेमाबद्दलची गंमत जम्मत. कुणी म्हणतं प्रेम खरं असावं, तर कुणाच्या नजरेत तो टीपीसारखा असतो. काही म्हणतात आईवडिलांवरही प्रेम करा, तर काही जगावरच प्रेम करायचा संदेश देतात. असो, प्रत्येकाचं मत वेगळं असलं तरी प्रेम वाईट मुळीच नसतं हे मात्र अगदी खरं. सो तुम्ही कसला विचार करताय? Let's celebrate happy Valentines Day. Cameraman Nitin बोढारेसह हर्षल भदाणे, Saam TV, Mumbai.